मोठा प्रभाव छत्रपती शिवाजी महाराजांवर होता. माझ्या मुद्द्यांकडे लक्ष द्या. जगद्गुरु तुकोबारायांच्या रूपाने धर्मसत्ता आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने राजसत्ता आहे. धर्मसत्ता आणि राजसत्तेचा समन्वय त्या काळामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत होता. आज काय झालंय, धर्मसत्तेचं तोंड एका बाजूला आहे आणि राजसत्तेचं तोंड एका बाजूला आहे. आणि त्याचं एकच कारण आहे, कारण की धर्मसत्तेच्या अंकित राजसत्ता असली पाहिजे, ना की राजसत्तेच्या अंकित धर्मसत्ता. आज दुर्दैव काय, राजसत्तेच्या अंकित धर्मसत्ता जायला लागलेली आहे. आपण महाराज मंडळी आहेत, माझ्या सगळे राजकारण्यांचे संबंध आहेत, पण महाराज मंडळींनी राजकारण्यांच्या नाही पाया पडलं पाहिजे, राजकारण्यांनी महाराज लोकांच्या पाया पडलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन ऐकायला जायचे, पण महाराज कीर्तनाला उभं राहिल्यानंतर नाही, महाराज कीर्तनाला उभं राहण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज मंडपामध्ये जाऊन बसायचे, म्हणून ते छत्रपती होते बरं का. आत्ताचा नेता कार्यकर्त्याला फोन करतो, ते इटोबा रुक्मे आले का रे, इटोबा रुक्मे, हार घालतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जातो. येतोच कशाला बाबा तू, हा? एवढे तर आम्ही बिझी नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची स्थापना करायची होती, एवढी धावपळ होती पाठीमागे, एवढी व्यस्तता होती, पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज 2-2.5 तास कीर्तनाला जाऊन बसायचे. अरे काय राजाचं राज्य पण काल पण आज पण आणि उद्या पण. का छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती आहेत महाराज? इतिहासाच्या पानावर छत्रपतींचं वर्णन करताना खूप सुंदर केलं. इतिहासाच्या पानावर, विश्वासाच्या प्रमाणावर आणि रयतेच्या मनावर ज्यांनी राज्य केलं ते राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना कोणीतरी लिहिलं की देवासमोर मी उभा राहिलो, देव मला प्रसन्न झाला. देवासमोर मी उभा राहिलो, देव मला प्रसन्न झाला. देवाला मी पाणी मागितलं तर त्याने नदी दिली, देवाला मी फुल मागितलं तर त्याने बाग दिली, देवाला मी घर मागितलं तर त्याने राजवाडा दिला आणि देवाला मी देवच मागितला तेव्हा ते छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा दिला. काय छत्रपतींचं कर्तृत्व आहे बरं ऐका ना. छत्रपती काय छत्रपती आहेत? छत्रपती शिवाजी महाराज कधी असं बोलले का हो? असं बोलले कधी, हा माझा मतदारसंघ आहे? गेले का काय घरी तुम्ही? हा? छत्रपती शिवाजी महाराज कधी बोलले हा माझा मतदारसंघ आहे, हा माझा वॉर्ड आहे, हा माझा प्रभाग आहे? नाही. शिवाजी महाराज म्हणायचे हे राज्य रयतेचं राज्य आहे, हे राज्य रयतेचं राज्य आहे, म्हणून महाराज छत्रपती होते बरं का. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे आपलं कार्य आहे, ही मनोभूमिका रयतेची होती. आणि स्वराज्य निर्मितीमध्ये सहकार्य करणाऱ्या सहकाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी आवर्जून सांगितलं होतं, नवे नवे सल्ला दिला होता की रयतेच्या भाजीच्या देठावर देखील आपला अधिकार नाही येत, म्हणून ते छत्रपती आहेत. आत्ताचा नेता निवडून आला की कार्यकर्ता म्हणतोय भाऊ टेंडर आपल्याला भेटलं पाहिजे बरं का, लय पडलो इलेक्शनला. येतंय का लक्षात तुमच्या? ही तफावत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं, अरे माझ्या तुकोबारांचा परमार्थ श्रीमंत आहे. जर माझ्या तुकोबारांचा परमार्थ श्रीमंत असेल तर माझ्या तुकोबारांचा प्रपंच पण श्रीमंत झाला पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जगद्गुरु तुकोबारांसाठी नजराणा पाठवला. जगद्गुरु तुकोबारांनी स्वीकारला तो नजराणा, नजराणा स्वीकारला नाही आणि तो नजराणा परत करताना सांगताय, दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे, तीही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी. आणि महाराज आम्हाला सुखी करायचं असेल तर आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुमचे एर वित्त धन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, मानवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आज. अरे संपत्ती महाराज मागत नाहीये, कारण की महाराजांना माहितीये संपत्ती अस्थिर आहे. अस्थिरम जीवितम लोके, माणसाचं जीवन जसं अस्थिर आहे तसं आचार्य म्हणतात अस्थिरम धनसंपत्ती, अस्थिरम जीवितम लोके, अस्थिरम धनसंपत्ती, अस्थिरम पुत्र दाराश, धर्म कीर्ती द्वयो स्थिरः. धर्म आणि कीर्ती ह्या दोन गोष्टी स्थिर आहेत, किंवा धर्माने प्राप्त झालेली कीर्ती, असा धर्माधिष्ठित परमार्थ असणारे जगद्गुरु तुकोबाराया संपत्ती मागत नाहीत. मग काय मागतात? आठवण चित्ती असू द्यावी, माझी आठवण तुझ्या चित्तामध्ये आणि तुझी आठवण माझ्या चित्तामध्ये असावी. भगवंत म्हणले, तुकोबा ठीक आहे, तुला संपत्ती नको, अरे मग तुझ्या जीवनातलं दुःख कधी संपणार, तुझ्या जीवनातले भोग कधी संपणार? आणि तुझ्या जीवनातलं दुःख आणि तुझ्या जीवनातलं भोग संपलं नाही तर तुझी माझी ताटातूट होईल.
रोहा तालुक्याला अखंड वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेली आहे आणि याच रोहा तालुक्यातील वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेल्या ऐनघर पंचक्रोशीचा 40वा अखंड हरिनाम सप्ताह परंपरेनुसार यजमान हेदवळी येथे मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. 6 एप्रिल ते 9 एप्रिल या कालावधीत गेली 4 दिवस हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ तसेच भाविक भक्तांनी या सप्ताहाचा आनंद लुटला. तर आयोजित सप्ताहात ग्रंथराज श्री संत ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, हरिजागर, त्याचबरोबर दररोज नित्य काकडा आरती, तर महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांची कीर्तनरूपी सेवा असे विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम या सप्ताह महोत्सवात आयोजित करण्यात आले होते. 8 एप्रिल रोजी या सप्ताहाच्या सांगता समारंभ पूर्वसंध्येला झी टॉकीज फेम कीर्तनकार सम्राट हबप पुरुषोत्तम दादा महाराज पाटील शिरूर आळंदी देवाची यांच्या कीर्तन सेवेप्रसंगी हेदवळी ग्रामस्थ महिला तसेच ऐनघर पंचक्रोशी यांच्या वतीने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर सदरच्या सप्ताह सोहळ्याप्रसंगी सारे गाव सुशोभित करण्यात आले होते. तर हरिपाठ कीर्तन सेवेत येथील ग्रामस्थ भाविक भक्तांनी आनंद लुटला. तसेच कीर्तन सेवेत हबप पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांनी उपस्थित भाविकांना कीर्तन सेवेत मंत्रमुग्ध करून श्री संत तुकाराम महाराज आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्यकाळ आणि संपत्ती यावर उत्तम असे विवंचन केले.
आणि तुम्हाला सोनं फार आवडतं. मला माहिती नाही, मला माझे शब्द तुम्हाला कितपत कळतात, पण माझी आई गमतीने म्हणते, बाईला इतकं सोनं आवडतं. बघा, तुम्हाला पटलं तर मान हलवा. आमची आई असं म्हणते की बाईला इतकं सोनं आवडतं की बाईच्या गळ्यामध्ये सोन्याचा पाटा आणि हा हसले म्हणजे कळलं तुम्हाला, सोन्याचा पाटा आणि वरवंटा करून बांधला तरी ती खरडत चालते. पण सोनं आवडतं. म्हणजे तुम्हाला माझ्याकडे बघितल्यानंतर लक्षात आलं असेल मला सोनं आवडतं, पण मी काढून ठेवलंय, पाकिटावर परिणाम व्हायला लागला.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.